मित्रांनो, महाराष्ट्रातला सध्याच्या काळाचा सर्वात मोठा राजकीय पेच कुठला असेल तर तो पालकमंत्रीपदाचा आहे. तेवीस नोव्हेंबरला निकाल लागला, त्यानंतर पाच डिसेंबरला मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या शपथविधी, त्यानंतर खातेवाटप पार पडलं. दीड महिना होईल तरी पालकमंत्रीपदी कोण हे निश्चित झालेलं नाही. बरं, पालकमंत्रीपद हे नक्की काय प्रकरण आहे हे आपण आज लक्षात घेणार आहोत. नमस्कार, मी राज आणि आपण पाहताय राजनीती हे आपलं यूट्यूब चॅनल. बरं, हे पालकमंत्रीपद कसं आलं, कुठून आलं यासंबंधी आपण या पालकमंत्रीपदाचा इतिहास नक्की काय आहे ते जाणून घेऊयात. पालकमंत्रीपद अशी कुठलीही संज्ञा ही प्रशासकीय व्यवस्थेत अस्तित्वात नाही आहे. ज्या पद्धतीने उपमुख्यमंत्रीपद हे पद घटनेनुसार अस्तित्वात नाही, त्याचप्रमाणे पालकमंत्री अशी कुठलीही संज्ञा अधिकृतपणे नोंदलेली नाही. या पदाचा जन्म कुठे झाला तर त्यासाठी थोडासा राजकीय इतिहास लक्षात घ्यावा लागेल. राजकारणी हे जेव्हा सत्ताधारी होतात तेव्हा अनेकांना वेगवेगळ्या ईर्ष्या असतात, प्रेरणा असतात, पॉलिटिकल ॲस्पिरेशन्स आपण ज्याला म्हणतो. आपल्याला जास्ती अधिकार असले पाहिजेत असं त्यांना वाटत असतं आणि हे साहजिक देखील आहे. एकोणीसशे बहात्तरच्या आसपासची गोष्ट आहे. वसंतराव नाईक यांचे सरकार महाराष्ट्रात होतं. त्यांनी जिल्ह्यासाठी पहिल्यांदा प्रभारी नेमले. मधुकर चौधरी, प्रतिभाताई पाटील, शंकरराव चव्हाण अशी माणसं त्यांच्या मंत्रिमंडळात होती. त्यावेळी जिल्ह्याच्या नियोजनासाठी मंत्रिमंडळातल्या एक एक मंत्र्याकडे जबाबदारी द्यावी म्हणून प्रभारी मंत्रिपद ही संज्ञा जन्माला आली. अशी प्रथा जन्माला आली की त्या आपल्याकडे त्या कायम राहतात. या संज्ञेचं नाव पुढे पालकमंत्रीपद असं झालं. सध्या आपण पाहतच आहोत की महाराष्ट्रात पालकमंत्रीपदावरनं किती वादंग चालू आहे ते आणि कुठलाच मंत्री पालकमंत्रीपद सोडण्यासाठी तयार होताना दिसत नाही आहे. आणि ह्या पालकमंत्रीपदासाठी एवढा अट्टहास का, तर याचं आपण कारण जाणून घेऊयात. तर जिल्ह्याच्या नियोजन समितीचं अध्यक्षपद हे पालकमंत्र्याकडे असतं. पालकमंत्री हा त्या नियोजन समित्यांचा पदसिद्ध अधिकारी असतो. ज्या नियोजन समितीत तीनशे ते चारशे कोटींचा निर्णय घ्यायचा असतो त्यावेळी हे पद फार महत्त्वाचं असतं. अर्थसंकल्पात प्रत्येक जिल्ह्यासाठी आर्थिक तरतूद केलेली असते. निधींचं नियोजन करणं हे पालकमंत्र्याच्या हाती असतं. विकास कामं करणं, जिल्ह्याचा विकास करणं हे सगळं याच निधीतून होतं. आता सांगायचं झालं तर नाशिकच्या पालकमंत्रीपदासाठी गिरीश महाजन आणि दादा भुसे असे दोघेही इच्छुक असताना दिसतात. कारण नाशिकमध्ये यंदा कुंभमेळा होणार आहे, त्यामुळे केंद्र सरकारकडून कोट्यवधी रुपयांचं अनुदान या गोष्टीसाठी येणार आहे. कोट्यवधी रुपयांच्या नियोजनाचा अधिकार पालकमंत्र्यांकडे असतो, त्यामुळे पडद्यामागे कोण इच्छुक आहेत या बातम्या देखील येत आहेत. एकंदरीत जर सांगायचं झालं तर भ्रष्टाचाराची जी अनेक मुळं आहेत त्यातलं एक मूळ हे पालकमंत्री देखील आहे. तर मित्रांनो, पालकमंत्र्यासंदर्भात जी काही शंका कुशंका आपल्या मनात होती ती या व्हिडिओच्या निमित्ताने मी निरासन करण्याचा प्रयत्न केला. तर आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद. पाहत राहा राजनीती हे आपलं यूट्यूब चॅनल. नमस्कार.